विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील three point four At the Science Fair म्हणजेच विज्ञान मेळाव्यात या पाठाचे पॉइंटर्स आज आपण सोडवणार आहोत. हा पाठ आपल्याला दोन भागामध्ये दिलेला आहे. पहिला भाग आहे मार्बलिंग, म्हणजे कागदावर केलेले जे रंगीत नक्षीकाम असतं त्याला मार्बलिंग असं म्हटलं जातं. तर पहिल्यांदा या भागाचे पॉइंटर्स आपण सोडवूया. यातील पहिला प्रश्न आहे, Learn to present the process of marbling, do so with a demonstration if possible. इथे आपल्याला कागदावर रंगीत नक्षीकाम करण्याची जी प्रक्रिया आहे, जिला मार्बलिंग आप असं म्हटलं जातं, ती सादर करायला शिकायची आहे आणि शक्य असल्यास प्रात्यक्षिक करायचं आहे. तर हा प्रात्यक्षिकाचा भाग आहे. पाठामध्ये आलेल्या वर्णनानुसार तुम्ही प्रत्यक्ष ते करून पाहायचं आहे. पुढे प्रश्न दुसरा आहे, Read the following fractions. खाली काही अपूर्णांक दिलेले आहेत, त्यांचं शाब्दिक वाचन आपल्याला इथे करायचं आहे. तर पहिला आहे, वरती एक आणि खाली दोन आहे, अंशामध्ये एक आहे आणि खाली छेदामध्ये दोन आहे, तर याला अर्धा असं आपण मराठीत म्हणतो, तर इंग्रजीमध्ये याला आपण वन हाफ असं म्हणतो. इथे one third, one fourth, one fifth आणि वन नाईन्थ असं यांचं वाचन होणार आहे. इकडच्या बाजूला आता अंश इथे सगळीकडे एक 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 होता, या ठिकाणी आता अंश बदललेला आहे. तर इथे अंश आहे तीन आणि छेद आहे दोन, अशा वेळेस याचं वाचन थ्री हाल्व्स असं आपण करतो. हाफचं अनेक वचन हाल्व्स होतं, या ठिकाणी थ्री हाल्व्स म्हणजे तीनाच्या निम्मा असा अर्थ होतो. इथे two thirds, three fourths, two fifths आणि सेवन फोर्थ्स असं वाचन आहे. इथे लक्षात घ्यायचं, पहिला जो अंक आहे तो जसाच्या तसा वाचायचा आहे, थ्री आणि इथे हाफ आहे, वन बाय टू जे आपण म्हणतो इथे हाफ आहे त्यामुळे थ्री हाफ्स. त्यानंतर टू थर्ड्स, खाली तीन आहे तर त्याच्यावरून थर्ड्स बोलायचं आहे, थ्री फोर्थ्स, टू फिफ्थ्स आणि सेवन फोर्थ्स असं याचं वाचन करायचं आहे. अशा पद्धतीने इथे आपण अपूर्णांक वाचून दाखवलेले आहेत. पुढील प्रश्न आहे, Find three nouns, three pronouns, three prepositions from the passage. आपल्याला दिलेल्या परिच्छेदामध्ये तीन नामं शोधायची आहेत, तीन सर्वनामं शोधायची आहेत आणि तीन शब्दप्रयोगी अव्यय किंवा शब्दयोगी अव्यय शोधायचे आहेत. ही सर्व जे शब्द आहेत ते आपल्याला पॅसेजमधून शोधायचे आहेत. तर आपण हे शोधून लिहूया. आता जी नाउन्स आहेत ती आहेत बकेट, केरोसिन, पेंट, ही तीनही नाउन्स आहेत, नामं आहेत. यानंतर प्रोनाऊन्स I, we, us he pronouns आहेत, सर्वनाम आहेत. यानंतर प्रिपोजिशन्स आपल्याला शोधायचे आहेत. तर प्रिपोजिशन देतील ऑन, आउट ऑफ, फ्रॉम ही सर्व प्रिपोजिशन्स आहेत. अशा प्रकारे आपण दिलेल्या उतार्यामधून नाउन्स, प्रोनाऊन्स आणि प्रिपोजिशन्स तीन तीन शोधून लिहिलेले आहेत.
प्रश्न चौथा आहे, Write a set of step by step, इथं पायरी पायरीने लिहायचं आहे, इन्स्ट्रक्शन फॉर मार्बलिंग पेपर. आता मार्बलिंग पेपर म्हणजे पेपरवर नक्षीकाम करण्याची जी क्रिया आहे त्याचा आपल्याला स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन्स लिहायचे आहेत, म्हणजे सूचना द्यायच्या आहेत की कशा प्रकारे हे काम केलं जातं. इथे क्रमाने सूचना देणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हा क्रम लक्षात घेऊन आपल्याला सूचना द्याव्या लागतील. तर मार्बलिंग पेपर्स याच्या सूचना घेऊया. पहिली सूचना आहे, Keep ready all the materials needed for marbling. आता याच्यासाठी जे जे साहित्य लागणार आहे ते पहिल्यांदा आपण तयार ठेवायचं आहे. First, fill the bucket three fourth with water. आता जे आपल्याकडे बादली असेल तिच्यामध्ये थ्री फोर्थ म्हणजे पाऊण भाग पाणी टाकायचं आहे. यानंतर Dilute the paint with spoonful of turpentine or kerosene. आपल्याकडे जो ऑइल पेंट आहे त्याच्यामध्ये एक चमचा टर्पेंटाईन किंवा केरोसिन टाकायचा आहे, त्याच्यामुळे रंग थोडासा पातळ होतो, त्याला डायल्यूट असं बोलतात. Stir it nicely to get a good mixture. हे टाकल्यानंतर रंग व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. Use brush and take a few drops from each of the oil paints. आपल्याकडे जे ऑइल पेंट्स उपलब्ध आहेत त्या प्रत्येकामध्ये ब्रश बुडवून काही रंग त्या ब्रशमध्ये येईल तो उचलून घ्यायचा आहे. Sprinkle them gently on to the water. आणि आपल्या बादलीमध्ये जे पाणी आहे त्याच्यावर ब्रशमधले जे रंग आहेत ते पाडायचे आहेत. प्रत्येक वेळी आपल्याला वेगवेगळ्या डब्यामधून ऑइल पेंट घेऊन या पाण्यावरती ते हळूच पाडायचे आहेत. When paint floats on water, use the brush again to twirl the colours. आता हा ऑइल पेंट आहे त्यामुळे तो पाण्यामध्ये तरंगतो, तो खाली बुडत नाही. तर पाण्यामध्ये तो पडल्यानंतर ब्रशने हळूच त्याला गोल फिरवायचं किंवा वेगवेगळी वळणं द्यायची, म्हणजे ते कलर पाण्यावर, पाण्याच्या पृष्ठभागावर अतिशय सुंदर अशा नक्षीमध्ये पसरतात, याकडे लक्ष द्यायचं आहे. यानंतर Make different shapes and designs on the surface of water. आता हा रंग पाण्याच्या पृष्ठभागावर पसरू लागला की त्याच्यातून वेगवेगळे शेप्स आणि डिझाईन्स तयार होतात. ब्रशच्या साह्याने आपण वेगवेगळे डिझाईन्स व शेप्स आणखी बनवू शकतो. Be careful and keep that drawing paper gently on the surface of the water and press it a bit. यानंतर रंग व्यवस्थितपणे जेव्हा पाण्यावर पसरेल, वेगवेगळी नक्षी आणि शेप्स तयार होतील, तेव्हा हळूच एक कागद घेऊन तो पाण्याच्या पृष्ठभागावर आपल्याला ठेवायचा आहे आणि वरच्या बाजूने थोडासा तो दाबायचा आहे. Lift the sheet out of the bucket carefully. यानंतर आपण ठेवलेला कागद हळूच उचलून घ्यायचा आहे. Get beautiful colours and shapes and designs on the paper. कागद उचलून घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की पाण्यावरती जो पृष्ठभागावर पसरलेला रंग होता तो हळूच त्या कागदाला चिकटलेला आहे आणि त्यातून अतिशय सुंदर असं पेपरवरती आपल्याला डिझाईन मिळालेलं आहे. Keep the sheet on keep the sheet of paper away till it dries. यानंतर जो कागद आहे तो थोडासा वाळायला बाजूला ठेवायचा आहे. Our marbling is ready. आणि तो कागद वाळल्यानंतर जेव्हा आपण तो पाहू तर ते मार्बलिंग आपलं पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारचं कागदावरती जे ऑइल पेंटचं नक्षीकाम करतो आपण त्यालाच मार्बलिंग असं म्हणतात. तर इथे संपूर्ण मार्बलिंगची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने कशी करायची ते आपण पाहिलेलं आहे.
पुढे प्रोजेक्ट आहे. Question number five, with the help of your teacher or parents, collect other simple craft activities and learn to present at least one of them. शिक्षकांच्या किंवा आईवडिलांच्या साह्याने हस्तकलेच्या वेगवेगळ्या कृती आपल्याला शिकायच्या आहेत आणि त्याच्यापैकी कोणतीही एक आपल्याला वर्गामध्ये सादर करायची आहे. अशा प्रकारे हा एक प्रोजेक्ट आपल्याला दिलेला आहे, तो तुम्ही करू शकता. पुढे सहावा प्रश्नामध्ये सुद्धा एक प्रोजेक्ट आहे, Prepare a poster for your marbling activity. ज्या पाठामध्ये ज्या प्रकारे आपल्याला मार्बलिंग सांगितलं आहे त्याच प्रकारे आपण एखादं रंगीत नक्षीकाम करून प्रत्यक्षपणे मार्बलिंग ॲक्टिव्हिटी करायची आहे. हा पुढचा प्रोजेक्ट आहे. यानंतर पाठाचा दुसरा भाग आहे मॅजिक वॉटरिंग can, पाणी देणारा जादूचा डबा. याचं पॉइंटर्स पाहूया. यातील पहिला प्रश्न आहे, Present the process of making and using a watering can. हे ओरल वर्क आहे, तोंडी सांगायचं आहे. झाडांना पाणी घालण्याच्या डब्याची कृती आणि उपयोग प्रक्रिया वर्गात सादर करा. म्हणजे तो डबा कशा प्रकारे बनवला जातो, त्याचा उपयोग कसा होतो हे वर्गात आपल्याला तोंडी सांगायचं आहे. त्या पाठाचं वाचन करून आपण सहजपणे हे सांगू शकतो. पुढे लेखी भाग पाहूया. Complete the following sentence in at least two different ways. पुढे दिलेलं एक वाक्य आहे, ते अर्धवट आहे, तर ते वाक्य दोन प्रकारे आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर पहिलं वाक्य आहे I was very careful not to, इथपर्यंत आपल्याला दिलेलं वाक्य आहे की मी खूप काळजी घेत होतो एखादी गोष्ट न करण्याची, तर ती कोणती गोष्ट ते पुढं आपल्याला ॲड करावं लागेल. तर I was very careful not to harm the newborn puppies. नव्यानेच जन्माला आलेली जी कुत्र्याची पिल्लं होती त्यांना इजा होऊ नये यासाठी मी काळजी घेत होतो, असा या वाक्याचा अर्थ होतो. आता दुसऱ्या एखाद्या क्रियेसाठी आपण काळजी घेत होतो हे टाकून आपण हेच वाक्य पूर्ण करूया. I was very careful not to touch the live electric wire. मी खूप काळजी घेत होतो की माझ्याकडून इलेक्ट्रिक वायरला टच होऊ नये. अशा पद्धतीने दोन पद्धतीने आपण एक वाक्य पूर्ण केलेलं आहे. पुढे वुड you like to, तुला आवडेल का, आणि इथे आपल्याला वाक्य पूर्ण करण्यासाठी पुढचा भाग जोडायचा आहे. Would you like to take part in our drama, तुला आमच्या नाटकामध्ये भाग घ्यायला आवडेल का, असा एक आपण प्रश्न इथे तयार केलेला आहे. आता पुन्हा वुड you like to घेऊन आपण वेगळ्या पद्धतीने प्रश्न तयार करू. Would you like to join our cricket team, आमच्या क्रिकेट टीममध्ये भाग घ्यायला तुला आवडेल का, अशा पद्धतीने दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. वुड you like to या दिलेल्या अर्ध्या वाक्याला दोन वेगवेगळे भाग जोडून आपण दोन निराळी वाक्ये तयार केलेली आहेत. पुढे प्रश्न तिसरा आहे, Read and translate the following sentence. खालील वाक्य आहे त्यांचं वाचन करायचं आहे आणि भाषांतर करायचं आहे. I love to water my plants and my plants love water. इथं आपल्याला भाषांतर सहजपणे करता येईल. I love to water my plants म्हणजे मी माझ्या रोपांना पाणी घालणं मला खूप आवडतं. And my plants love water. आणि माझ्या रोपांना पाणी खूप आवडतं. अशा पद्धतीने हे वाक्य आहे. त्याचं भाषांतर आपण इथे लिहिलेलं आहे. मा मला माझ्या झाडांना पाणी घालायला आवडते आणि माझ्या झाडांना पाणी आवडते. या शब्दात वॉटर या शब्दाचा प्रथम व्हर्ब, क्रियापद म्हणून वापर केला आहे आणि नंतर त्याचा नाऊन म्हणून वापर केलेला आहे. तर अगदी बरोबर आहे. या ठिकाणी बघा, जर आपण पहिलं वाक्य पाहिलं, I love to water my plants, म्हणजे पा झाडांना पाणी घालायला मला आवडतं. या ठिकाणी वॉटर इथे पाणी घालणे या अर्थाने आलेला आहे. And and my plants love water, माझे जे झाडं आहेत त्यांना पाणी आवडतं. इथे पाणी नाम म्हणून आलेलं आहे, म्हणजे इथे क्रियापद, इथे नाम, एकच शब्द आहे. या ठिकाणी व्हर्ब आहे, या ठिकाणी नाऊन आहे. असे बरेच शब्द आहेत की जे काही ठिकाणी व्हर्ब म्हणून येतात तर काही ठिकाणी मात्र ते नाऊन म्हणून येतात. इथे वॉटर हा शब्द अशाच दोन पद्धतीने आलेला आहे. Find other words that are used as noun and as a verb. असे इतर काही शब्द आपल्याला शोधायचे आहेत. तर यात talk, sleep, call, place, throw, catch, jump हे जे आहेत हे सर्व शब्द तशा प्रकारचे आहेत. टॉक या शब्दाचा नाऊन आणि व्हर्ब म्हणून उपयोग पहा. तर नाऊन म्हणून बघूया. Our principal give a nice talk on the value of sports. खेळांच्या महत्त्वाविषयी आमच्या प्रिन्सिपल सरांनी खूप छान भाषण दिलं. या ठिकाणी टॉक हा नाऊन म्हणून आलेला आहे, भाषण दिलेलं आहे, भाषण. आणि व्हर्ब म्हणून, क्रियापद म्हणून आता पाहूया. I talked to him for a long time. मी त्याच्याबरोबर बराच काळ बोलत होतो. इथे टॉक्ड हा क्रियापद म्हणून आलेला आहे. अशा पद्धतीने हे सर्व शब्द काही वाक्यांमध्ये नाऊन म्हणून येतात तर काही वाक्यांमध्ये व्हर्ब म्हणून सुद्धा येतात. टॉकचा आपण इथे उपयोग करून पाहिलेला आहे. इतर शब्दांचा तुम्ही उपयोग करू शकता. Write a set of step by step instruction for. इथे आपल्याला पुन्हा एकदा कृतींचा एक क्रम जुळवून सूचना द्यायच्या आहेत. त्यातील पहिला जो आहे तो संदर्भ आहे making a magic watering can. Magic watering can बनवण्यासाठी कोणत्या कृती करायच्या ते आपल्याला लिहायचं आहे. इथे क्रमाने कृती लिहिणं खूप आवश्यक आहे. तर पाहूया. Keep ready the material needed. आवश्यक असलेलं साहित्य पहिल्यांदा तयार ठेवा. Make a hole in the bottom of tin using the nail and the hammer. हातोडी व खिळ्याच्या साह्याने जो डबा आहे त्याच्या तळाशी आपल्याला होल करायचा आहे. Take a take the lid and make many holes in it. त्या डब्याचं जे झाकण आहे त्याच्यावर खूप सारे होल्स आपल्याला करायचे आहेत. Be careful not to hurt yourself. आता हे होल्स करत असताना आपल्याला हातोडीचा वापर करायचा आहे, खिळ्यांचा वापर करायचा आहे. तेव्हा जर आपण काळजी घेतली नाही तर आपल्याला इजा होऊ शकते. ती काळजी घेऊन आपल्याला ही कृती करायची आहे.
यानंतर युझिंग अ वॉटरिंग can. आता इथे वॉटरिंग can तयार झालं, त्याचा वापर कसा करायचा ते पाहायचं आहे. Put a finger on the bottom hole. खालच्या बाजूला जे एकमेव होल आहे त्याच्यावर बोट ठेवायचं आहे. Fill the can with water. आणि त्यानंतर कॅनमध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे. पुढे put the lid on the tin and turn the tin upside down. Don't remove your finger. यानंतर झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर तो डबा आपल्याला उलटा करायचा आहे. इथे एक लक्षात ठेवायचं की झाकण हे घट्ट असायला हवं. यानंतर आपल्याला डबा उलटा करायचा आहे, परंतु आपलं जे तळाशी जे होल आहे त्याच्यावर जे ठेवलेलं बोट आहे ते अजिबात काढायचं नाही आहे. यानंतर now remove the finger and shower starts. जर आपण ते तळाशी होलवर ठेवलेलं बोट जर काढलं तर झाकणाचे जे होल्स आहेत त्याच्यातून शॉवर म्हणजे कारंजासारखं सगळीकडून पाणी पडायला लागतं. Close the hole with your finger and the shower stops. आणि यानंतर पुन्हा जर आपण तळाशी असलेलं जे होल आहे, जे आता वरच्या बाजूला आहे, ते पुन्हा जर बोटाने दाबून धरलं तर तो शॉवर बंद होतो. अशा पद्धतीने आपल्या बोटाने आपण शॉवर सहजपणे चालू करू शकतो आणि बंद करू शकतो. यानंतर आपल्याला प्रोजेक्ट्स दिलेले आहेत, ते प्रोजेक्ट पाहूया. With the help of your teacher and parents, collect other simple science experiments and learn to present at least one or more experiment. आपल्याला आपले शिक्षक व शिक आपले पालक यांच्या मार्गदर्शनाने जे साधेसे वैज्ञानिक प्रयोग आहेत ते जमवायचे आहेत आणि त्यापैकी एखादा प्रयोग आपल्याला प्रेझेंट करायचा आहे, सादर करायचा आहे. ही कृती आपल्याला वर्गात करायची आहे. यानंतर पुढील कृती आहे prepare a poster on your magic watering can. आता मॅजिक वॉटरिंग can जे आपण या पाठामध्ये बनवायला शिकलो त्याच्याविषयी एक पोस्टर बनवायचा आहे. या पोस्टरमध्ये आपण त्याची चित्र वापरू शकतो, त्याच्याविषयीची माहितीसुद्धा वापरू शकतो आणि त्याच्यामध्ये कोणतं वैज्ञानिक तत्त्व काम करतं, हवेचा दाब हे वैज्ञानिक तत्त्व त्यात काम करत असतं, त्याचीही जर आपल्याला माहिती लिहिता आली तर तेही उत्तम राहील. अशा प्रकारे मॅजिक वॉटरिंग कॅनची पूर्ण माहिती देणारं पोस्टर आपल्याला तयार करायचं आहे. हे दोन जे प्रश्न आहेत हे प्रॅक्टिकल आहेत, प्रात्यक्षिक आपल्याला स्वतः करायचे आहेत, ते तुम्ही करून पहा. या ठिकाणी आपला पॉइंटर्स पूर्ण होत आहे. पाठाखाली आलेल्या सर्व प्रश्नांची आपण उत्तरं व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.